कहाणी शिवमुठीची आवर्जून ऐका, नाहीतर शिवमुठीचे व्रत अपूर्ण राहील. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. सोमवारची शिवमुठीची कहाणी. श्री गणेशाय नम. श्री सरस्वतीला नमस्कार असो. श्री गुरूंना नमस्कार असो. आंबेसह विराजमान अशा श्री सदाशिवाला नमस्कार असो. हे शिवा, तुझा पार कोणालाच कळत नाही. तू सर्वांचा आद्य आहेस. तू आनंदी आहेस. तू मायेच्या पलीकडे आहेस. ब्रह्मानंदाचे पूर्णत्व म्हणजे तू आहे. तू शाश्वत म्हणजे अविनाशी आहे. हे शंकरा, तू जगाचा गुरु आहेस. तुझे स्वरूप ज्योती रूप म्हणजे अग्निसारखे दिव्य आहे. तू सर्वांपेक्षा पुराण असा सनातन पुरुष आहेस. तुझा आरंभ कोठे केव्हा होतो हे कळत नाही. तू स्वतः स्वयंभू आहेस. तू नित्य आनंदरूपी वनात विहरत असतोस. तू उत्पत्ती स्थिती लयात्मक असे मायेचे चक्र चालवतोस. तू अत्यंत शरीर रूप वेश धारण करणारा तू या जगाचा खरा पालनकर्ता आहेस. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो राजा खूप धनवान होता. खरोखर काही व्यक्ती चांगल्या मिळणे हे पूर्ण पुण्याइतकेच फळ असते. चतुर चारित्र्यसंपन्न मित्र असावा. सर्वज्ञ व दयाळू असा असावा. भाविक व उदार शिष्य असावा. सुंदर आणि पतिव्रता स्थिर स्त्री असावी. भक्तिमार्ग व भाग्यवान पुत्र असावा. ज्यात पुन्हा आणि सुमधुर व्याख्यान करणारा भक्त असावा. पिता ज्ञानी असावा आणि तोच गुरु असणे त्रिभुवनात अपूर्ण अपूर्व व भाग्य होय. राजाचं राज्य खूप मोठं होतं. तिथं कधीही चोर येत नव्हते, तस्कर नव्हते, अवर्षण नव्हते, दारिद्र्य नव्हते आणि राजाच राजाच आहे. रणांगणात विजय होत होता, कारण त्याचे चारही पुत्र वीर होते. चारही पुत्र विवाहित होते. त्यामुळे राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या आणि एक सून म्हणजे नावडती. आवडत्या सुनाचा तो चांगला सांभाळ करीत असे आणि नाव आवडतीला मात्र जे न आवडतीला मात्र जेवायला उष्ट म्हणजे इतरांचं जेवण शिल्लक राहिलेलं जेवण तिला असे. नेसायला जाडं भरडं, तिला राहायला गुरांचा गोठा दिला आणि गुराख्याचं काम दिलं. आवडत्या तीन सुनांचा तो खूप लाड करत असत करत असते. त्या तीनही सुनांना उंच उंच वस्त्रे, सर्व दागदागिने, मोत्यांचे, हिऱ्यांचे आणि तिन्ही सुनांचे जीवन आयुष्य अगदी ऐशआरामाचे होते. सोन्याचे रत्नांकित पलंग, शुभ्र मधु चांदण्यांसारखे शय्या, घोडे, हत्ती, सेवक, सेविका सर्व काही वैभव त्यांच्याजवळ होते. या भेदभावामुळे ना आवडती सून सदैव दुःखी असायची. बिचारी सतत रडत असायची. तिला समजत नव्हते की माझ्या कोणत्या पापामुळे मला हे दिवस भोगावे लागत आहेत. ती सदैव विचारचक्रात गुंतलेली असायची. असेच दिवस चालले होते. काही दिवसानंतर श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. तिथं नागकन्या देवकन्या आल्या. उंच उंच वस्त्र घातलेली अतिशय सुंदर रती मंदोदरी यांची तुलना कराव्या तशा त्या. चेहऱ्यावरचे तेजाचा प्रकाश पडत असे. त्यांना बघताच नावडती सून आश्चर्यचकित झाली आणि त्यांच्या जवळ जाऊ लागली आणि विचार करत होती की यांच्याशी बोलावं. थोडासा धीर करून तिने विचारलं, बाई बाई कुठे जाता? तिने हे सरळ प्रश्न केला. त्या म्हणाल्या, महादेवाच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. मग नावडत्या सुनेनं विचारलं, याने काय होतं? नागकन्या व देवकन्या म्हणाल्या, प्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलंबाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यांप्रमाणे सुखप्राप्ती होते, धनधान्य वैभव प्राप्त होतं, सर्व दोष नाहीसे होतात व सर्व सुखाची प्राप्ती होते. मग नागकन्यांनी व देवकन्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? ती म्हणाली, मी राजाची सून आहे. तुमच्याबरोबर येऊ का? मलाही तुमची पूजा बघायची आहे. मलाही शिवमुठी मुठीचे व्रत करायचे आहे. मलाही भगवान शिवाला माझी इच्छा मागायची आहे. शिवाला साकडं घालायचं आहे. त्या म्हणाल्या, हो. म्हणाल्या आमच्याबरोबर. त्यांच्याबरोबर न आवडती सून शिवमंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, कसला वसा वसता? तेव्हा नाज नागकन्या आणि देवकन्या म्हणाल्या, आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला कायाय बरं करा करावं. शिवमूठ म्हणून तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी गंध घ्यावा, फूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये म्हणजे झोपू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. सायंकाळी आंघोळ करावी. देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा आला तर सातू शिवमूठीकरिता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्या यांनी दिलं. दुसऱ्या सोमवारी न आवडत्या सुनेला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिने मनोभावाने पूजा केली. सारा दिवस उपवास केला.
जावानंदाने दिलेले उष्टमाष्ट पान हिने गाईला खाऊ घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. आवडतीने घरा न आवडतीने घरातून सगळं सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा भ्रतारांना न आवडती आव आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला, बेल वाहिला, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, कुठे गेली होतीस? तिने सांगितलं, माझ्या देवाकडे. सासरा म्हणाला, तुझा देव कुठे आहे? न आवडतीने सांगितलं, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटेकुटे साप आहेत, वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. तिने पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं तिच्या मागं मागं चालत आली. न आवडते तुझा देव दाखव असं तिला म्हणू लागली. न आवडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. ह्यांना मात्र काटेकुटे पुष्कळ लागले. न आवडतीची दया आली. आजपर्यंत ही रानात कशी येत असेल कोण जाणे. न आवडतीला चिंता पडली, कारण समोर पाहते तर ना देऊळ ना देव. तिने देवाची प्रार्थना केली, देवाला तिची दया आली. नागकन्या देवकन्या यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली, समोर आली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. न आवडती पूजा करू लागली, गंधफूल वाहू लागली. आता मूग घेऊन म्हणाली, शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारांना जी नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून म्हणू लागली. असं म्हणून ते मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. तिला दागिने लिहाय लिहायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. न आवडतेची पूजा झाली. तू त्याच्या झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. तिकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला आणि म्हणाला, माझं पागोटं देवळी राहिले. देवाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे, तिथं एक पिंडी आहे आणि त्यावर आपण लटकवले केलेली पूजा आहे. जवळच खुंटीवर पागोटं आहे. जेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? तेव्हा ती म्हणाली, माझा गरिबाचा देव आहे. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. तर भाविका भाविका हो, जसा शंकर तिला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तरांची कहाणी वाचा, उत्तरी सुफळ संपूर्ण. कमेंटमध्ये ओम नम शिवाय श्री लिहायला विसरू नका. वेळ नसेल तर ओम तरी अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, आमच्या चॅनलला प्रोत्साहित करा. श्री स्वामी समर्थ.